नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण शिक्षक भरती संदर्भातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असलेल्या एकूण दोन जाहिराती पाहणार आहोत. त्यात एकूण दहा पदे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पहिली जाहिरात बुलढाणा जिल्ह्यातील असून ही संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. पाहिजेत अल फलाह एज्युकेशन सोसायटी खामगाव द्वारा संचलित मिल्लत उर्दू हायस्कूल, बर्डे प्लॉट, खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे चाळीस टक्के अंशतः अनुदानित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था संच मान्यतेनुसार व अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना भारतीय राज्यघटनेतील कलम तीस एक अन्वये व दिनांक तेरा सात दोन हजार सोळा शासन निर्णयप्रमाणे अधिकारांचा उपयोग करून खालील पदे सेवानिवृत्त झाल्याने अंशतः अनुदानित चाळीस टक्के तत्वावर भरणे आहे. अनुक्रमांक एक, पद सहशिक्षक. या पदाची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ही B S C B Ed math किंवा सायन्समध्ये असणे गरजेचे आहे. पद वर्ग नववी व दहावीकरिता नेमणूक देणार आहेत, म्हणजेच माध्यमिक विभागाचं पद आहे. गणित आणि विज्ञान विषय लागणार आहे. शिकवण्याचे माध्यम हे उर्दू माध्यम आहे. पदसंख्या ही एक आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी अर्ज, मूळ कागदपत्रे व छायांकित प्रतीसह अब्दुल समद बी एड कॉलेज, कंझारा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, अल फलाह एज्युकेशन सोसायटी, खामगाव. ही होती पहिली जाहिरात. लगेचच आपण दुसरी जाहिरात पाहणार आहोत, तरी व्हिडिओसोबत जुळून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जॉब ऑपॉर्च्युनिटीज म्हणजेच पाहिजे त्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबून जवळील बेल आयकनचं बटन नक्की दाबा. ही जाहिरात अक्कलकोट दा जिल्हा सोलापूर येथील आहे. जाहिरात फक्त इंग्रजीमध्ये आहे, दुसरं काही नाही. कन्नड कन्नड अल्पभाषिक दर्जा प्राप्त असलेली शाळा आहे ही. अक्कलकोट education society C B Khedgi's Basaveshwar science Raja Vijaysinh commerce and Raja Jaysinh art college, Akkalkot.
जिल्हा सोलापूर येथील ही अल्पभाषिक संस्था आहे. ज्युनियर कॉलेजचे खालील काही पदं भरायचे आहेत. नंबर एक, subject English, number of post एक, म्हणजे इंग्रजी विषयाची एक जागा असून फुल टाईमसाठी ही पद राहणार आहे. ग्रँट टाईप शंभर टक्के आणि ओपन म्हणजे अल्पभाषिक असल्याकारणामुळे सगळ्या जागा ह्या ओपनलाच असतील. क्वालिफिकेशन हे एम ए इंग्लिश, त्यासोबतच बी एड लागणार आहे. तुमचं एम ए म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन पंचावन्न टक्के गुणांना झालेलं असावं आणि त्यासोबतच बी एड असणं गरजेचं आहे. नंबर दोन, physics, number of post फिजिक्सच्या एकूण दोन जागा आहेत, फुल टाईमसाठी आहेत. चाळीस टक्के अनुदानित संस्था आहे, त्या शाळेमध्ये ही जागा आहे. एकूण दोन जागा आहेत फिजिक्सच्या. त्याची पात्रता ही एम एस सी फिजिक्स, त्यासोबतच बी एड असणे गरजेचे आहे. नंबर तीन, chemistry, number of post केमिस्ट्रीसाठी एक जागा असून फुल टाईमसाठी ही जागा आहे आणि ही पण जागा चाळीस टक्के अनुदानित तत्वावर असलेल्या शाळेमध्ये असणार आहे. ओपनसाठी जागा आहे. याची पात्रता ही M S C chemistry plus B Ed लागणार आहे. नंबर चार, बायोलॉजी. बायोलॉजीच्या एकूण दोन पोस्ट आहेत. त्याचं नेचर ऑफ पोस्ट म्हणजे फुल टाईमसाठी आहेत आणि ग्रँट टाईप चाळीस टक्के अनुदानित तत्वावर आहे. क्वालिफिकेशन हे एम एस सी बायोलॉजीमध्ये असणं किंवा botany, zoology plus B Ed लागणार आहे. नंबर पाच, मॅथमॅटिक्स, नंबर ऑफ पोस्ट म्हणजे गणिताच्या एकूण एक जागा असून ती जागा फुल टाईमसाठी आहे. चाळीस टक्के ग्रँटेड या तत्वावर आहे. त्याची पात्रता M S C mathematics plus B Ed लागणार आहे. नंबर सहा, इंग्लिश आणि नंबर सात, मराठी याला मिळून एक एक जागा असून त्या पार्ट टाईमसाठी आहेत. चाळीस टक्के अनुदानितवर पार्ट टाईम करावं लागणार आहे जे कोणी जातील त्यांच्यासाठी. M A English plus M A Marathi, त्यासोबतच बी एड पात्र असणं गरजेचं असणार आहे या पोस्टसाठी. Walk in interview details date म्हणजे इंटरव्ह्यूची तुमची तारीख बारा एक दोन हजार सव्वीस असणार आहे. टाईम अकरा वाजताचा असून स्थळ हे सी बी खेडगीज कॉलेज, अक्कलकोट येथे राहणार आहे. खाली काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ते आपण पाहू. नंबर एक, eligibility and service conditions will be as per Government of Maharashtra Junior College. Candidate shall attend the interview with original certificate, म्हणजेच विद्यार्थ्यांनी तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत set of attested document with two photographs, म्हणजे तुमचा जे ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट आहे त्याचे एकूण दोन झेरॉक्सच्या प्रती सोबत लागणार आहेत अटेंडेड केलेल्या, and a hand writing application म्हणजे तुमच्या हाताने लिहिलेला अर्ज तीन number, all above post are subject to worked two thousand twenty four and two thousand twenty फाईव्हसाठी and approval by Director of Education Pune. No T A D A will be given. कोणताही भत्ता तुम्हाला मिळणार नाही. या एकूण दोन जाहिराती होत्या. त्याच्यामध्ये एकूण दहा पदे असून त्याच्यातली दोन पदे पार्ट टाईमसाठी असून बाकीचे सर्व पदं हे फुल टाईमसाठी आहेत. नक्कीच गरजूंपर्यंत या दोन्ही जाहिराती म्हणजेच हा व्हिडिओ शेअर करा. जे कोणी पाहत असाल त्यांच्या नातेवाईकांपर्यंत, जे कोणी पात्र असतील तुमचे नातेवाईक, भाऊ, बहीण, त्यांच्यापर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळं त्यांचा भविष्यात पूर्ण आयुष्याचा फायदा होईल. आणि अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत नक्कीच जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.